नमस्कार, Deshonnati मध्ये मी ऐश्वर्या शिंदे आपलं स्वागत करते. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भंडारा विधानसभा क्षेत्राचे आमदार श्री नरेंद्र भोंडेकर यांची वरिष्ठ पत्रकार चेतन भैराम यांनी घेतलेली मुलाखत पाहूया.
आता जर म्हणजे काही लोक असे म्हणतात की बाबा आता यांचा झाला, आता तुमचा नंबर आहे, याच्या संदर्भात तुमचं काय म्हणणं आहे? म्हणजे काय म्हणजे तुम्ही वारंवार जेव्हा हिंदुत्वाचा विषय करता तर एखाद्या रिझर्व्ह मतदारसंघातून तुम्ही एकतर प्रतिनिधित्व करताय, तर तुम्हाला असं वाटत नाही की आपण नुसतं निव्वळ म्हणजे इतर समाज तर आपल्यापासून दुरावेल, ही भीती तुम्हाला नसते का की तुम्ही म्हणजे नेहमी हिंदुत्व हिंदुत्व ह्या विषयावरून तुम्ही नेहमी तग धरत असता? तर तुम्हाला मंत्रिपदाचं म्हणजे कुठपर्यंत म्हणजे विषय झाला, कारण काही कळलंच नाही म्हणजे या संदर्भातलं, तर म्हणजे काय असं कुठं म्हणजे गाडी थांबली आपली मंत्रिपदाची? आणि कारण कसं होतं की या जिल्ह्याला गार्डियन मिनिस्टर म्हणून तुम्ही मिळाले असते, तर हे मंत्रिपदाचं कुठे घोळ अडकलं? ते खास करून काही विशिष्ट आमदारांना हा निधी दिला जातो, हे कितपत योग्य आहे? म्हणजे काय वाटतं तुम्हाला या संदर्भात की आपण म्हणजे समतोल विकास इतरही भागाला झाला पाहिजे की नाही? मुख्यमंत्र्यांचे एकदम जसे लाडके आहेत, म्हणजे बघा मी म्हणजे आता मला हे नाही माहित की बाकी मतदारसंघामध्ये काय, पण आम्हाला असं दिसतंय की तुम्हाला खूप असं म्हणजे याला तुम्ही एकदम त्यांचे किचन कॅबिनेट पण झालेलं आहे, तर असं कुठलं म्हणजे मंत्र तुम्ही आणलेलं आहे की ते म्हणजे मुख्यमंत्री तुमचे एवढे लाडके झालेले आहेत, काय म्हणजे याचा मंत्र? नमस्कार, आज आपल्यासोबत आहेत भंडारा विधानसभा क्षेत्राचे तरुण तुर्क असे आमदार माननीय नरेंद्र भाऊ भोंडेकर. नमस्कार भाऊ. आज आपण दैनिक Deshonnatiच्या माध्यमातून त्यांच्यासोबत थोडं हितगुज करूया की काय म्हणजे विषय असतील आता, कारण पाच वर्ष संपुष्टात येत आहेत आणि आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टिकोनातून आणि त्यांची काय भूमिका आतापर्यंत राहिलेली आहे आणि कशी काय राहणार याच्या संदर्भात आपण त्यांच्याशी हितगुज करूया. भाऊ, नेहमी आपण तर आता मागील वेळी ज्या पद्धतीने निवडून आलेत, तुम्ही अपक्ष म्हणून आलेत, म्हणजे या ठिकाणी तुम्ही बघितलं असेल की काँग्रेसचा पण कॅन्डिडेट उभा होता, त्याच्यानंतर तुमचं भाजपचं पण होता, आणि अशा वेळी तुम्ही अपक्ष म्हणून एक या भागातून निवडून आलेत, हे एक इथे महत्वाचं होतं. पण आता तुम्ही वारंवार एक आता बघितलं की तुम्ही आता ज्या विषयावरून तुम्ही शिंदे साहेबांसोबत डिफरंट झालेत आणि मग तुम्ही जे चाळीस पन्नास आमदार गेलेत त्यावेळेस तुमच्यावर पण सुद्धा टीका झाली होती, पण तुम्ही अपक्ष होते, तुम्ही म्हटलं होतं की बाबा मी अपक्ष म्हणून भूमिका असेल, पण तुम्ही हिंदुत्वाचा पण विषय केला होता. तुम्ही वारंवार जेव्हा हिंदुत्वाचा विषय करता तर एखाद्या रिझर्व्ह मतदारसंघातून तुम्ही एकतर प्रतिनिधित्व करताय, तर तुम्हाला असं वाटत नाही की आपण नुसतं निव्वळ म्हणजे इतर समाज तर आपल्यापासून दुरावेल, ही भीती तुम्हाला नसते का की तुम्ही म्हणजे नेहमी हिंदुत्व हिंदुत्व ह्या विषयावरून तुम्ही नेहमी तग धरत असता?
नाही, कसं आहे की <clears throat> मुळात आमचा इतिहास जर पाहिला तर आम्ही जुना इतिहास जर पाहिला तर आमचे जे पूर्वज लोक आहेत त्यांनी हे हिंदुत्वासाठी आपलं राजपाट सगळं सोडलेलं आहे. हे तेवढंच खरं आहे की मधल्या काळामध्ये इंग्रजाच्या काळापासून नंतर काही लोकांनी आम आम्हाला एकदम जे ते म्हणतात ना चर्मकार माता हे सगळे नीच जे खा एकदम वेगळे समाज म्हणून कचऱ्यात टाकला होता. आणि त्यावेळेस बाबासाहेबांनी ही लढा उभा करून त्यांना आरक्षण दिलं, हे तेवढंच खरं आहे, मान्य आहे. परंतु बाबासाहेबांनी हा विचार कधीच केला नाही का बा हा कोणत्या धर्माचा आहे, तो कोणत्या धर्माचा आहे, हा विचार नाही केला. त्यांनी आर्थिक परिस्थिती जे सामाजिक परिस्थिती जी होती त्या सामाजिक परिस्थितीचा आधार घेऊन त्यांनी आरक्षण दिलं. आणि त्या गोष्टीचं आम्ही आजही मान्य करतो की बा आरक्षण मिळालं, आरक्षणमधून आम्हाला त्याचा फायदा होतोय. परंतु याचा अर्थ असा नाही ना आरक्षण मिळालं म्हणजे आपण धर्म सोडून द्यायचा.
हम्म
मग जर धर्म सोडून द्यायचं असतं तर आधी सोडले असतं, मग आमचे जे पूर्वज लोक होते यांनी आपला त्यावेळेस मोगलचा धर्म स्वीकारला असता आणि आपला राजपाट तसे तसंच तसंच ठेवलं असतं. आज ही परिस्थिती निर्माण झाली नसती. इतिहास जर विचार केला तर ही लढाई फार आधीपासूनची आहे की धर्माची, आणि धर्म आम्ही कॉम्प्रोमाइज करू शकत नाही. आता ही व्यवस्था निवडणूक ही जी आपण म्हटलं की बा याच्यात आपल्याला असं वाटलं नाही का, असे अजिबात वाटायचं कारण नाही.
हम्म
आम्ही कधीच कोणत्या धर्माचा कधी विरोध केलेला नाही. मग ते हे हिंदू असेल, बौद्ध असेल, मुस्लिम असेल, शीख असेल, ईसाई असेल, सगळ्या धर्माचा आम्ही सन्मान करतो. सगळ्या धर्मांना पाहिजे तसे निधी देतो, पाहिजे तसं त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करतो. पण जर म्हणत असतील का बा हिंदू धर्म सोडून जर समजा तुम्ही अं, हिंदू धर्माचा तुम्ही सन्मान करू नका ना बाकीच धर्माचे करते, ते शक्य होणार नाही. हे राजकारणाच्या पलीकडे धर्म आहे. त्याच्यामुळे आपण आपल्या आपल्या धर्म जे आहे त्यांनी आपण सन्मानाने जागायलाच पाहिजे आणि सांभाळायलाच पाहिजे. त्यात काय
बरं, आता मला एक सांगा, हा तुम्ही म्हटलं, पण आता तुम्हाला असं वाटत नाही का की तुम्ही म्हणजे या विधानसभा मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीने पैसा आणला किंवा तुम्हाला तुमचे अधिक लाड पुरवले जातात, म्हणजे या जिल्ह्याचा समतोल विकास झाला पाहिजे, म्हणजे थोडंफार दुसऱ्या पण आमदारांना मिळालं पाहिजे कुठं, म्हणजे कारण इथे जसे दोन सत्ताधारी पक्षाचे आमदार आहेत आणि एक तर म्हणजे प्रदेशाध्यक्ष आहेत, तो म्हणजे काँग्रेस प्रदेशाध्यक्ष आहेत. तर तुम्ही जसं आता मागे सीएम साहेब आले तर पाचशे सत्तेचाळीस कोटीचं भूमिपूजन तुमच्या म्हणजे सीएम साहेबांच्या हस्ते तुमच्या मतदारसंघात झालं, म्हणजे खास करून काही विशिष्ट आमदारांना हा निधी दिला जातो, हे कितपत योग्य आहे? म्हणजे काय वाटतं तुम्हाला या संदर्भात की आपण म्हणजे समतोल विकास इतरही भागात झाला पाहिजे की नाही?
नाही, मी असं समजत नाही. हा जो तुमचा प्रश्न आहे असं कधी होत नाही का मला दिलं नाही त्यांना दिलं नाही, असं नाही. आपल्या आपल्या आता आम्ही मी सिनियर म्हणजे मध्ये चौदा मध्ये पडलो नसतो तर मी तिसरी टर्म राहिली असती, आता दुसरी टर्म आहे. मला सुरुवातीपासूनच काही वेगळं करायचं सवय आहे की मी इतरांपेक्षा मी मला चांगलं काय करता येईल.
आणि मी मला असं सीएम साहेबांनी असं विशेष निधी दिला असतलं नाहीये. मी माझ्या मतदारसंघाचे प्रश्न सोडतो शोधतो आणि ते शोधून शोधून त्याचा प्रोजेक्ट तयार करतो आणि त्या प्रोजेक्ट तयार केल्यानंतर मग सीएम साहेबांकडे जातो की बा मला हे प्रोजेक्ट पाहिजे, कारण हे मी इथपर्यंत आणलेला प्रोजेक्ट आहे. तेव्हा त्यांना सुद्धा करायला काय ही ती काम करण्याची अनुभवाचा तो आहे.
अच्छा, म्हणजे ती तुमची काम करायची शैली आहे. हम्म.
आणि तुम्ही बघा ना, आता जसं पाचशे सत्तेचाळीस कोटीचे भूमिपूजन केले, यामध्ये जे शासकीय योजना आहेत ते सुद्धा आहेत. ती बघा, माझ्याकडे जिल्ह्याचं का मुख्यालय माझ्याकडे आहेत, तर जिल्हाधिकारी कार्यालय, तर सगळे शासकीय कार्यालय येऊन जातात, तर त्याच्यात ते सुद्धा निधी आहे. तुम्ही विविध विभागाच्या एकाच विभागातून निधी नाही तर सगळ्या विभागाचे प्रस्ताव तयार करून, मग ते वसतिगृहाचे असतील, आश्रमशाळाचे प्रस्ताव असतील किंवा हॉस्पिटलचे प्रस्ताव असेल, कलेक्टर ऑफिस असेल, कोर्ट, आता कोर्टचे पण आपण मंजूर केला आहे. तर हे सगळे जे विविध डिपार्टमेंटचे आहेत तर त्याच्यातला निधी बरेचदा आमदारांना काय वाटते का मुख्यमंत्र्यांना मंत्र्यांना पत्र दिलं तर निधी मिळते, असं नसते. आपल्याला त्याचा पाठपुरावा करावा लागते, त्याचा प्रस्ताव खालून वरपर्यंत न्यायचं असते आणि ते अंतिम प्रस्ताव नेल्या गेल्यानंतर मग त्या पत्राचा आपल्याला जास्त फायदा होते की आपण पत्र दिलाय, आपण मंत्र्याला पत्र दिलं आणि ते पत्र तसे तर तसेच पडलं असेल, त्याचा फॉलोअप होत नसेल तर त्या पत्राला निधी कसं मिळणार आहे?
अच्छा, म्हणजे तुमचं काम करण्या म्हणजे तुम्ही प्रस्ताव तयार करूनच इथून सर्व विषय लावता आणि त्याचा फॉलोअप सुद्धा घेता. बरं, एक माझा अजून एक प्रश्न असा आहे की तुम्ही आता तरुण तुर्कच आहात, म्हणजे काही विषयच नाही त्याच्यात, तर काही म्हणजे हे नाही, पण म्हणण्याचा विषय असा की आता ही हा राखीव मतदारसंघातून तुम्ही प्रतिनिधित्व करतात, आता ही शेवटचं म्हणजे रिझर्वेशनचा म्हणजे शेवटची टर्म राहणार आहे या भंडारा विधानसभा क्षेत्राची.
मी माझी टीम
मग आता तुम्ही या आता म्हणजे परत तुम्ही आता उभे होण्याची सर्व तयारी तुमची झालेलीच आहे आणि तुम्ही राहणारच आहेत, काही प्रश्नच नाही त्याच्यात. पण तुम्ही याच्यानंतर सुद्धा या मतदारसंघात तुम्ही परत उभं राहण्याचा म्हणजे प्रयत्न करणार आहात का? कारण मग तेव्हा तर ओपन राहील आणि अशा वेळेला तुम्ही परत आपलं प्रतिनिधित्व दाखवणार, कारण इतर ठिकाणी मी आम्ही पाहिलं की ज्या ज्या ठिकाणी त्या त्या ठिकाणातले राखीव मतदारसंघात तिथे परत त्या ठिकाणातले आमदार जनरलमधून उभे झालेले आहेत. तर तुमचा काय भविष्यातला अजेंडा असेल? म्हणजे मी जाणीवपूर्वक हे प्रश्न तुम्हाला करतोय.
नाही, नक्कीच हा आता शेवटचा टर्म असंच मानता येईल, कारण रिझर्वेशन कॉन्स्टिट्युन्सी हे बदलणार आहे का एकोण सव्वीस मध्ये जर समजा सीमांकनचे सगळे जे काही प्रोसेस आहेत, मतदार संघाचे जे पुनर्रचना रचना आहे ही सगळे सुरू होणार आहेत आणि एकोणतीसचे निवडणुका हे नवीन आरक्षणाच्या नुसार होईल असं सगळं आपण आतापर्यंत जे बघतोय, तर ती प्रोसेस पण सुरू होणार आहे सव्वीस नंतर. तर नक्कीच ही आम्ही ठरवलेलं आहे की बा जर जर समजा ओपन झालं तर आम्ही इथून लढणार नाही.
आम्ही जे काही दुसरा कोणतरी मतदारसंघ असेल तिथून लढू, परंतु आता दुसऱ्यांना संधी देऊ म्हणजे माझा आणि आताही हे लढायचा हा अजून फायनल नाही. आम्ही कार्यकर्त्याशी चर्चा करणार आहोत की आता जेव्हा निवडणुका सुरू होतील तर त्यावेळेस कशी मुवमेंट येते का आजची मुवमेंट आपण काही सांगता येत नाही, परंतु नक्कीच तयारी आहे, कारण तयारी काम आपण कामच करतो ते कामासोबत तयारी असते. परंतु हे तेवढंच खरं आहे की मतदारसंघ जर रिझर्वेशन इथून हटलं तर एकोणतीस मध्ये मी इथून लढणार नाही.
अच्छा, म्हणजे तुमचं ह्या हे एवढं मोठं मन तुम्ही करताय, म्हणजे आता आपण तुम्ही ऑन रेकॉर्डच बोलताय, हा काही याच्यात दुमत नाही. म्हणजे यावेळी सुद्धा तुम्ही कार्यकर्त्यांशी चर्चा करूनच तुम्ही मतदारसंघामध्ये म्हणजे यावेळीची निवडणूक लढणार का हे म्हणजे त्यावेळी तुम्ही ठरवणार. दुसरा एक माझा असा प्रश्न होता की सातत्याने तुम्ही ज्या पद्धतीने काम करण्याचा तुमचा शैली आहे किंवा जे काही विकास कामं तुम्ही या ठिकाणी आणताय, पण एक मला सांगा की ह्या जो जलपर्यटन म्हणजे आज गोसे हा फार जुना ड्रीम म्हणजे प्रोजेक्ट होता, आपल्याला माहित आहे की त्याचं नीव किती वर्षापूर्वी ठेवल्या गेली आणि तो त्याला किती वर्ष लागलेत, म्हणजे ती म्हणजे पस्तीस ते चाळीसच्या वर्षाच्या जवळपास आता उलटत आणि तेव्हा कुठे गोसे खुर्द पूर्णतः झालं. पण तुम्हाला ह्या जलपर्यटन हा जी संकल्पना आहे ही इतर कुणाला कळली नाही, पण तुम्हाला ते कुठून म्हणजे त्याचा म्हणजे विषय झाला की हा जलपर्यटन मध्ये आपण या क्षेत्रात आलो पाहिजे?
नाही, आपण बघा, आम्ही फॅम परिवारासोबत सहा महिने आठ महिन्यामध्ये फिरायला जात असतो बाहेर, आणि मग आपण मी केरळातही गेलो आहे, श्रीनगरातही गेलो आहे, गोव्यातही गेलो आहे, देशाच्या बाहेर सुद्धा गेलो आहे. तर ह्या सगळ्या पाहत पाहत असताना एक बघतो अगदी छोटे छोटे जे देश आहेत तिथं काही उद्योग नाही आहेत, तरी पर्यटनवरती आधारित ते स्टेट आहेत, प्रगतिशील आहेत. तुम्ही केरलामध्ये जरी बघ बघितलं, श्री जम्मू काश्मीरमध्ये बघितलं, उद्योग मोठे नसताना सुद्धा ते एकदम प्रगतिशील देश आहे, राज्य आहेत. तर मला हे वाटलं की बा आपल्याकडे बी एवढा मोठा साठा आहे जल म्हणजे गोसे धरण. तर मी असंच सहज एक दोन तज्ज्ञ लोकांशी चर्चा केलं आणि त्याच्यातून सुरुवात झाली. आणि एक जलसंपदा विभागामध्ये एक मोठे अधिकारी आहेत, त्यांनी त्यांच्याकडे हा जो गोसेखुर्द येत होता तर त्यांनी त्यांना ते पटलं आणि त्यांनी ती वरिष्ठांशी चर्चा केलं, इकडे तिकडे ते माहिती काढलं आणि मग त्यांनी सांगितलं साहेब हा फिजिबल होऊ शकते. मग फिजिबल करायचं असेल तर कसं करायचं, तर त्याच्यासाठी आपल्याला हे पूर्ण सर्वेक्षण करण्यासाठी निधी लागते. तर आम्ही त्यांना म्हटलं की तुम्ही परत ठीक आहे, तुम्ही पत्र पाठवा, आपण त्याच्यावरती काम करू. मग त्याचा एक डी पी आर करण्यासाठी एक जिल्हाधिकारी त्यावेळेस कदम होते, त्यांना आम्ही विनंती केली की बाबा तुम्ही डी पी आर बनवण्यासाठी एक आम्हाला निधी द्या. त्यांनी एकवीस कोटी एकवीस लाख रुपये डी पी डी सी मधून त्यांनी आपल्या हा डी पी आर साठी दिलेत आणि एक एकवीस लाख रुपयामधून एक डी पी आर आपल्या ज महाराष्ट्र पर्यटन विभागाने तो बनवला.
डीपीआर साठी दिले. हम्म
आणि त्याचे प्रमुख कुलकर्णी म्हणून आहेत, सारंग कुलकर्णी, आणि त्यांनी इतका सुंदर जेव्हा डी पी आर तो बनवून आम्हाला दाखवलं, इव्हन त्यांनी इथं बोट आणली होती आणि बोटमध्ये आपण फिरलो तर आतमध्ये वाटलं की खरंच गोसेखुर्द जसं दिसते बाहेरून त्याच्या शंभर पटीनं वेगळा आतमध्ये गेल्यानंतर समजते की अथांग सागर सारखं इतके मोठे मोठे पात्र आहेत त्याच्यात.
हम्म हम्म.
तर मग ते सारंग कुलकर्णी बोलले की साहेब आपल्याला तर अपेक्षा नव्हती इतके मोठं आहे, हा तर सम विदर्भाचा समुद्र आहे आणि याच्यामध्ये इतर धरणासारखं नाही आहे की उन्हाळा आला की पाऊस तर पाणी कमी होते असं नाही, याचं पाणी स्टेबल राहतो आणि इतके खूप चांगले चांगले इथं बेट आहेत, याच्यात आंतरराष्ट्रीय स्तरावर जलपर्यटन होऊ शकते.
हम्म. हम्म.
तिथून आमची सुरुवात झाली आणि मग तो डी पी आर तयार केला, मिटिंग झाले, चार पाच मिटिंग झाले, खूप सारे झाले. मग सी एम साहेबांकडे जेव्हा सरकार ही आली तेव्हा माझा होता त्यांना विनंती की मला माझ्या मतदारसंघासाठी काही वेगळं करायचं नाही, याच्यासाठी आपल्याला ही निधी द्यायची. त्यांनी खूप फास्ट निर्णय घेतला आणि तो प्रकल्प एकशे दोन कोटीचा मंजूर केला. मग त्याच्यानंतर योगायोग Nagpur चा पण प्रकल्प आला आणि त्यासोबत Nagpur चा पण प्रकल्प मंजूर झाला. तर हे असे प्रकल्प ते मंजूर झालेत आणि आज तो प्रकल्प एकशे दोन वरती अडीचशे कोटीवरती भंडारा जिल्ह्याचा, Nagpur जिल्ह्याचा म्हणत नाही, भंडारा जिल्ह्याचा एकशे अडीचशे कोटीवरती तो जात आहे.
हम्म. हम्म.
आणि शंभर टक्के मी तुम्हाला सांगतो की हा आंतरराष्ट्रीय स्तरावरती भंडारा जिल्ह्याचे आयडेंटिटी प्रत्येक भंडारा वासीला वाटेल की मी कोणत्या जिल्ह्यात राहतो असा आवडणारा हा प्रकल्प आहे.
तयार होईल. हम्म. हम्म. म्हणजे लांबून पर्यटक तिथे येतील बघायला आणि फार मोठा विषय असेल तो.
शंभर टक्के.
आणि ते आता मुख्यमंत्र्यांनी त्याचं भूमिपूजन केलं. बरं, दुसरा एक असा विषय होता की आताच लोकसभेचे निकाल आटोपलेत आणि त्या निकालामध्ये ज्या पद्धतीचा म्हणजे लोकांचा म्हणजे रिझल्ट ज्या पद्धतीचा आलं किंवा आपल्या जसं आता तुम्ही बघितलं असेल किंवा लोकसभा मतदारसंघामध्ये प्रचार पण भाजपने चांगला केला, तुम्ही पण त्यांच्या सोबतीला होते. पण आता म्हणजे माजी जे खासदार म्हणजे आता मेंढे साहेबांचा त्यामध्ये पराभव झाला, त्याच्यात आपल्या पण म्हणजे लोक आपला विधानसभा मतदारसंघामध्ये म्हणजे मतं कमी पडलेत. आता जर म्हणजे काही लोक असे म्हणतात की बाबा आता यांचा झाला, आता तुमचा नंबर आहे, याच्या संदर्भात तुमचं काय म्हणणं आहे? म्हणजे काय म्हणजे बोल म्हणजे व्यक्ती तुमचं मत काय आहे संदर्भातलं?
कोणाचा नंबर काय आहे ते आता जनता ठरवेल, तो काय विषय नाही. परंतु लोकसभा हा आमचा पराजय झाला, आमचा अति आत्मविश्वास तो आमच्या अंगलट आला आणि अँटी इन्कम्बन्सी पहिली रेजिममध्ये असते काय ते आणि लोकसभा म्हटलं तर खूप मोठा मतदारसंघ असतो, ह्या प्रत्येक गावापर्यंत ते खासदारला पोहोचणं शक्य होत नाही आणि त्याच्यातले त्याच्यात दोन अडीच वर्ष कोरोनात गेले आणि त्यांच्या दोनच वर्ष त्यांना मिळाले.
हम्म.
दोन जेव्हा दोन वर्षांमध्ये किती एवढे गाव आणि त्याच्यानंतर त्याला कसं पाच वर्ष तर शिकण्यामध्येच जाते आणि ते आता ते खरं तर जेवढं त्यांनी इंजिनियर असल्यामुळे तेवढं तरी केलं, नवीन असतं तर तेवढं पण नसतं झालं.
हम्म.
तर नक्कीच ते पाच वर्ष त्यांच्या शिकण्यात गेलं, लोकांनी पण थोडं समजून घ्यायला पाहिजे होतं.
हम्म.
आणि महत्वाचं चुकलं कुठे ते नगराध्यक्ष पद जे होतं, नगराध्यक्ष आणि लोकसभा यांच्यामध्ये त्यांचे वैयक्तिक थोडेसे रिलेशन दुरावले शहरामध्ये, आणि ते लोकल असल्यामुळे आणि बाकीचे कॅन्डिडेट फ्रेश होते, त्याच्यातच त्यात ते स्थानिकच कॅन्डिडेट निघाले.
हम्म. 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 हम्म.
हे जर समजा काँग्रेसचे कॅन्डिडेट जर दुसऱ्या मतदारसंघाचा असता तर हे आम्ही एवढं मायनस राहिलो नसतो.
हम्म.
आणि म्हणजे स्थानिक कॅन्डिडेट सगळ्या पक्षाचे इथेच आले, त्याच्यानंतर हे नगराध्यक्ष वगैरे राहिलेले आहेत.
हम्म.
तर ते म्हणतात ना, घरातला माणूस किती असला त्याचं व्हॅल्यू नसते, तसं त्यांच्यासोबत झालं.
हम्म.
अन्यथा ते त्यांच्या
अच्छा, म्हणजे आपलं आकलन आहे की म्हणजे सर्वच पक्षाचे कॅन्डिडेट म्हणजे याच मतदारसंघातले होते, म्हणजे बाकी इतर बसपा असेल किंवा तुमचं वंचित आघाडी असेल आणि काँग्रेसचं पण, आणि मग सर्वांनी तिथे मतांची विभागणी केली.
बिलकुल बिलकुल सगळेच वंचित असेल, सगळे इथंच झालं.
हम्म.
तो पण झाला. आणि महत्वाचा की संविधान बदल रहा है, हा जे अपप्रचार झाला, हे अपप्रचार सुद्धा त्याच्यामध्ये लोक खूप भ्रमित झाले.
हम्म. हम्म. हम्म.
पन्नास वर्ष साठ वर्षामध्ये काँग्रेसवाल्याला संविधानाची कधी आठवण आली नाहीये. मी आता काल एक व्हिडिओ बघितला, बाबासाहेबांनी सांगितलं आहे त्या व्हिडिओमध्ये, म्हणजे त्या व्हिडिओ होता एका ग्रुपमध्ये, तर बाबासाहेबांनी सांगितलं की हीच काँग्रेस आहे जेव्हा मला कानून मंत्री असताना मला निर्णय घेऊ देत नव्हते, मला माझी अवहेलना करत होते, हीच काँग्रेस आहे की मला मुंबईमधून आणि दुसऱ्यांदा भंडाऱ्यामधून पाडणारी काँग्रेस आहे.
हम्म. हम्म.
आणि हीच काँग्रेसला आता माझे लोक त्यांना त्यांच्या म्हणजे अपप्रचारामध्ये त्यांना समर्थन करतायत. तर ही अपप्रचार काँग्रेस एकदाच करू शकते, दुसऱ्यांदा करू शकत नाही. आणि त्याच्यामध्ये आम्हाला आता राज्यामध्ये आमचे सरकार येईल, कारण लोकांना पटलं आहे शेवटी त्यांचा जो मतदान आहे हा डेव्हलपमेंटवरती असायला पाहिजे.
हम्म.
काँग्रेस काय डेव्हलपमेंट करत असतं तर साठ वर्ष आधी आपण खूप प्रगतीवर गेलो असतो ना.
हम्म.
आज भंडारा जिल्ह्याच्याच आपण बाहेरचं जाऊ पण भंडारा जिल्ह्याचाच विचार केला असतं तर कुठले जलपर्यटन, कुठले काय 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 दोन हजार कोटी रुपये आपण ह्या दोन अडीच वर्षामध्ये आणू शकतो.
विचार केला तर. हम्म.
तर कोणत्या तरी आता काँग्रेसचे अनेक आमदार इथे राहिलेत, मला कोणावरती टीका टिप्पणी करायची नाहीये, पण जर समजा नानाभाऊ चार वर्ष चार टर्म आमदार राहतात तर हजार हजार कोटी आणलं असतं, चार हजार कोटी झाले असते ना.
हम्म. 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 हम्म.
आज त्यांचा मतदारसंघ शंभर टक्के खूप प्लस झाला असता, बारामतीपेक्षा जास्त झाले असते का?
हम्म. हम्म.
ते पण सत्तामध्ये दहा वर्ष पंधरा वर्ष राहिलेले आहेत.
अ, मला सांगा भाऊ की नेहमी भंडारा तुम्ही जेव्हापासनं म्हणजे शिंदे साहेबांसोबत गेले आणि सत्ता तिकडे प्रस्थापित झाली, मुख्यमंत्री झाल्यानंतर या मतदारसंघामध्ये एक नेहमी विषय यायचा की तुम्ही पालकमंत्री होणार, तुम्हाला मंत्रीपद मिळणार. तर ते आता म्हणजे अख्खा कार्यकाळ निघून गेला आणि तुम्ही एवढे लाडके होते त्यांचे, तर तुम्हाला मंत्रिपदाचं म्हणजे कुठपर्यंत म्हणजे विषय झाला, कारण काही कळलंच नाही म्हणजे या संदर्भातलं. तर म्हणजे काय असं कुठं म्हणजे गाडी थांबली आपली मंत्रिपदाची? आणि कारण कसं होतं की या जिल्ह्याला गार्डियन मिनिस्टर म्हणून तुम्ही मिळाले असते, तर हे मंत्रिपदाचं कुठे घोडं अडकलं?
नाही, मुळातच माझ्या डोक्यात मंत्रिपदाचं कधीच राहिलं नाही. माझ्या मत माझ्या डोक्यात फक्त एकच होतं की निधी किती आणता येईल याच्यावर मी जास्त फोकस केला. हा, माझा हा मागणी होती का बा स्थानिक पालकमंत्री असायला पाहिजे. मी आधी पण बरेच इंटरव्ह्यूमध्ये सांगितलं की बा स्थानिक पालकमंत्री तुम्ही द्या, जेणेकरून जिल्ह्याचे प्रश्न स्थानिक असतात, खूप सारे निर्णय घ्यायचे असतात, मग ते पूर परिस्थिती असते, कधी कधी नैसर्गिक आपत्ती असते, कुठलाही ऍक्सिडेंट होतो, काही होतो, तर निर्णय घेण्याचा स्थानिक पालकमंत्रीची गरज पडत असते. मी तर म्हटलं तुम्ही आम्हाला नाही दिलं तरी चालेल, तुम्ही एखादा राष्ट्रवादीचे आमदार आहेत त्यांना द्या, एखादा बीजेपीच्या कार्यकर्त्याला द्या किंवा कोणालाही द्या तीन तीन पक्षामधून, पण स्थानिक पालकमंत्री ही जिल्ह्याला खूप गरजेचं असते, जिल्ह्याच्या विकासासाठी गरज असते. कारण दरवेळेस तुम्ही बाहेरचा पालकमंत्री जर दिलं तर तो त्याला भावना तेवढा नसते ना, तो फक्त येतो झेंडावंदनासाठी, झेंडावंदनानंतर तो चालला जातो. पण जो बाकीचे डेलीचे जे प्रश्न असतात, रोजचे जे प्रश्न असतात, छोटे असतील मोठे असतील, पालकमंत्री जिल्ह्यात असलं की त्याचा प्रशासनावरती पण दबाव असतो. ठीक आहे, आम्ही आमचा प्रयत्न करतोय, परंतु पालकमंत्री हा स्थानिक असायला पाहिजे, माझी पहिल्यापासून भूमिका आहे. मी आधी पण म्हणतो की मला मी मुख्यमंत्र्यांना साहेबांना पण सांगितलं, डीसीएम साहेबांना सुद्धा सांगितलं की बा मला नाही दिलं तरी चालेल, पण स्थानिक पालकमंत्री द्यायला पाहिजे. मी माझ्यासाठी कधीच त्यांना मागितलं नाही की मला पालकमंत्री द्या किंवा मला मंत्री द्या. मला मी आमदार आहे तरी मला मी अठ्ठावीस वर्षात आमदार झालो, याच्यापेक्षा काय पाहिजे मला आता.
हम्म.
आमदारकी हे आयुष्यात राहायला पाहिजे, मंत्री राहायला पाहिजे, माझी एवढी खूप जास्त अपेक्षा पण नाही आहे आणि मी समाधानी आहे. मला सगळ्यात महत्वाचं, ज्या लोकांनी मला निवडून दिलं त्यांचे मी काम करू शकलो. आता ठीक आहे, त्याचे हंड्रेड पर्सेंट रिझल्ट देता आला नाही, पण ते होईल. एक दोन वर्षात जे काम सुरू आहे त्याच्या एक दोन वर्षामध्ये त्याचा फार मोठा इम्पॅक्ट होणार आहे.
नाही, मग आता तुम्हाला मी इथं थांबवतो की तुम्ही म्हणताय की बा मला अपेक्षा नव्हती, मग येणाऱ्या काळात
नाही, मी आजही म्हणतो ना, मला येणाऱ्या काळात सुद्धा माझी अपेक्षा नाही. जे सीएम साहेब डीसीएम साहेब ठरवतील का स्थानिक, एखाद्या वेळेस असा प्रश्न आला की बा नरेंद्र तुला देत नाही, स्थानिक दुसऱ्याला द्यायचं, तर मला त्यांचं सुद्धा स्वागत राहील, परंतु स्थानिक पालकमंत्री असायला पाहिजे. म्हणजे मी मागच्या गव्हर्नमेंटमध्ये पण समजा ते काँग्रेस सोबत आम्ही होतो त्यावेळेस, तर त्यावेळेस सुद्धा त्यांनी नाना भाऊला दिलं असतं तर माझं समर्थनच राहिलं असतं.
अच्छा, हम्म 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 हम्म.
माझा प्रश्न आहे का स्थानिक पालकमंत्री असायला पाहिजे, जेणेकरून जिल्ह्याचे लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी सोपं होईल, हा माझी एक भावना होती.
स्थानिक पालकमंत्री असावा ही तुमची भूमिका आहे. अच्छा, तुमच्याकडे असं काय म्हणजे म्हणजे ग्रॅव्हिटी आहे, म्हणजे म्हणजे गुरुत्वाकर्षण आहे की तुम्ही मुख्यमंत्र्यांचे एकदम जसे लाडके आहात. म्हणजे बघा मी बघ म्हणजे आता मला हे नाही माहित की बा बाकी मतदारसंघामध्ये काय, पण आम्हाला असं दिसतंय की तुम्हाला खूप असं म्हणजे याला तुम्ही एकदम त्यांचे किचन कॅबिनेट पण झालेलं आहे. तर असं कुठलं म्हणजे मंत्र तुम्ही आणलेलं आहे की ते म्हणजे मुख्यमंत्री तुमचे एवढे लाडके झालेले आहेत, काय म्हणजे याच्यामधलं?
नाही नाही कसं आहे की मुख्यमंत्री साहेबांना सुद्धा कळते का कोण माणूस कसा आहे. मी जेव्हा त्यांना समर्थन करायचं होतं तेव्हा मी पक्षामधून त्यांना सगळ्यात पहिले सर्वात पहिले मी गेलो होतो आणि निस्वार्थ ना कुठल्याच गोष्टी. त्यांचा साडेतीन वाजता फोन आला का नरेंद्र तू सहा वाजता ये. मी कुठलीच कमिटमेंट त्यांना मागितलं नाही की मला ह्या दे त्या दे त्या दे. सरळ सहा वाजता निघाला. सगळ्यात पहिले अपक्ष दहा मधून मी गेलो होतो त्यांच्याकडे. तर त्यांना ते कळते की बा जो माणूस आपल्या एका शब्दावर येते तर त्याचा काय सन्मान मान सन्मान करायला पाहिजे. नक्कीच अं, खूप काही आम्ही मागू शकलो असतो, परंतु खूप काही मागण्यापेक्षा जर आपण त्यांचा विश्वास संपादन केला तर खूप काही मिळते हे दिसते.
बरोबर, अगदी बरोबर आपलं म्हणणं. तर हे होते आपले नरेंद्रभाऊ भोंडेकर, ज्यांची भूमिका आहे अत्यंत स्पष्ट आहे, त्यांचे जे कन्सेप्ट आहेत अत्यंत क्लिअर आहेत, कशा पद्धतीने त्यांनी विकास काम मिळवून घेतलेत आणि प्रामाणिकपणे जर काम करत राहिलं तर विश्वासही जिंकता येतो, निधी पण अधिक आणता येतो आणि भविष्यातल्या त्यांच्या कन्सेप्ट सुद्धा क्लिअर आहेत की आपलं मतदारसंघ आणि त्याच्यानंतर भविष्यामध्ये या म्हणजे या मतदारसंघातून ते शेवटच्या घटकेला जर लढतील तर शेवटच्या घटकेलाच लढतील, म्हणजे शेवटच्या रिझिमला लढतील, याच्यानंतर ते दुसरा कुठला तरी मतदारसंघ बघतील, असं सुद्धा त्यांनी या ठिकाणी या मुलाखतीत स्पष्ट केलेलं आहे. असे कन्सेप्ट क्लिअर असणारे, त्यांची भूमिका स्पष्ट असणारे नरेंद्रभाऊ भोंडेकर यांच्याशी आज आपण हितगुज केली. धन्यवाद भाऊ.